आला कोपरा.
नाही रे, आपण तसा आपण तसा लागला ना.
नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबातही विसरू नका. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजही आपण चाललो आहे बाहेर आणि ते कुठं चाललो आहे ते ह्या व्हिडिओमधून आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर हे बघा, हे जंगलातून खाली चाललो आहे आपण तळ्याच्या दिशेनं. आमचे काही मित्र पुढे गेलेत आणि आपणही चाललो आहे तळ्यावर. तळा तळ्यावर आहे ना मित्रांनो, कशासाठी चाललो आहे आता ह्या व्हिडिओमधून आपल्याला तर पाहायला भेटणारच आहे. तर चला, उशीर न करता आपण चालत राहू आणि तिथे गेल्यावर पाहू आपण कशासाठी आलो ते. तर मित्रांनो, आता आपण एकदम तळ्याच्या कडाला आलोय.
तिकडे तर ते हाड ते अशा खाकऱ्या
हे पहा, आमचे सहकारी काही इथं उभे आहेत. तर चला आता आपण जाळा सोडायला सुरुवात करायची आहे मित्रांनो.
हे बाजूला टाकाय मग.
तर हे पहा, ही जी डिक्की असते फेसाची, फेसापासून डिक्की बनवतात.
जांभळ्या का पदर ह्या साईडला येऊ का अजून खाली?
काही ठिकाणी टुपही वापरतात.
जर आता खाली होय इथे.
मोठी म्हणजे गाडीचा हजार वीसचा जो टायर राहतो ट्रकचा, त्याच्यामध्ये टूप असते, ती टूपही वापरतात. आणि ती कसं आहे मित्रांनो, पंक्चर झाल्यावर अवघड होत आहे पाण्यामध्ये. तसं हे फेसापासून जी डिक्की बनवतात ना, हिला काहीच टेन्शन नाही, पंक्चर व्हायचा धोका नाही आणि पलटी जरी झाली तरी पटकन धरता येते. तशी टूपमधून जो बसलेला माणूस आहे ना, तो पलटी झाल्यावर बुडायची शक्यता असते. तर ही टूप न वापरता आपण इथं या मित्रांनी डिक्की वापरली आणि या डिक्कीवर बघा आता हा जाळा घेऊन गेलाय आणि हे जाळा आपल्याला सोडायचे तळ्यामध्ये मासे धरायलासाठी. तर हे बघा, ह्या इकडच्या टोकापासून जाळा सोडायला सुरुवात करायची. तर पहा आता ही डिक्की इथं कडाला लावले आणि या गठुड्यामध्ये जे जाळा बांधलाय माशांचा, हे आता <clears throat> सोडायचं काम चालू आहे. आता हे इथं <clears throat> खाली आहे ना मित्रांनो, तळ्याच्या कडाला एक दगड ठेवला आणि तिथून ते जाळा आता सोडीत सोडीत चाललंय. तर हे जाळा आपल्याला इथं मासे पाहिलेत आणि त्या हिशोबानं हे जवळच सोडायचे, जास्त लांब सोडायचे नाही. तर बघा आता हे डिक्कीवरून खाली पाय हलवायचे आणि डिक्की पुढं पुढं चालत राहणार आणि हवावर बसलेला जो माणूस असेल तो जाळं सोडत सोडत चालणार.
म्हणजे तवर हा बुडल.
तर हे आपल्याला लांबून दिसतंय जाळं कसं पाण्यात सोडायचं ते. हे खूप लांब गेलेलं आहे हा ह्या धरणाच्या पाण्यामध्ये. हे पहा आपल्याला दिसतंय लांबून, खूप लांबचं चित्र आहे. आणि हे जाळं इथं सोडायचं काम चालू आहे. तर हे जाळं जे ना मित्रांनो, पदर लांब लांब द्यावं लागतात, कारण कसं आहे मासे कुठून येतील कुठून जातील, त्याच्यामुळं आता हे थोडंसं मासे कोंडवायचं काम चालू आहे. तर हे पहा आपल्याला दिसतंय एक साईडनं पदर सोडला, तो आता पुन्हा या साईडला घेऊन यायचा, इथून पुन्हा दुसरीकडे सोडायचा, असं हे इथं काम चालू आहे.
काम करीत का मला मासा कुठे सांगा दगड दगड लावून सोडतो.
तर आपल्याला दिसतंय या व्हिडिओमध्ये मित्रांनो, हे पदर सोडून झालेत आणि आता यालाच जोडून दुसरा पदर सोडायचा आहे.
डायरेक्ट तिकडे खाली तर मारून
तर त्यासाठी ही डिक्की आता पुढच्या टोकाला गेली आणि इथून हे पहा दुसरा एक पदर जाळ्याचा सोडीत सोडीत चाललाय. तर हे मासे पाहिल्यामुळे ना मित्रांनो हे कोंडवलेत आणि हे काही जाऊन द्यायचे नाही
पाल्याकडे डायरेक्ट त्या पाल्याखाली घेऊन
दोन मासे. तर त्यासाठी बाकीचे जे आहेत ते ध्यान ठेवायला आहेत वरून.
अरे कडा लावला या
ह्या तळ्यामध्ये आहेत ना दोन मासे पाहिलेत आणि ते वरून ध्यान ठेवायचं काम चालू आहे. ते सांगतील त्या पद्धतीनं ह्या जाळ्याचा पदर सोडला जात आहे. आता हे जे दिसतंय आपल्याला, हे मासे उचकायलासाठी गेले ते दोघं जण, जाळं सोडून झालंय. आणि आता इथं जे आहे ना आपण त्याच्यापैकी एक इथं या जाळ्यामध्ये आपल्याला मासा दिसतोय, एक धरलाय. ही जी गांजी म्हणतो त्याच्यामध्ये एक आपल्याला दिसतोय हा पहा, हा एक जाळ्यामधून धरून ठेवलाय आणि अजून दुसरा एक धरायचे. तर मी मगाशी ज्या पद्धतीने सांगितले ना, दोन मासे जाळ्यामध्ये म्हणजे आपण अडवलेत तळ्यामध्ये, त्या पद्धतीनं पोरांनी जाळं सोडलंय, त्याच्यातला एक धरलाय आणि एक धरायचा बाकी. तर हा आहे ना मित्रांनो आपल्याला पाण्यामध्ये सोडायचे, याचे ह्या गांजवीमधून काढून पाण्यामध्ये सोडायचे. तर आता तो कसा सोडायचा, त्याला एक दोरी बांधायची आणि त्या दोरी बांधून तो जिवंत राहण्यासाठी पाण्यामध्ये सोडायचे. हा पहा तोंड हलवतोय, एकदम जिवंतच आहे अजून. तर हा दोरी जी असते ना, ही पहा ही दोरी हातामध्ये, ही दोरी ओवून घ्यायची त्या माशाच्या तोंडातून आणि कल्ल्यातून बाहेर काढायची आणि ही दोरी गाठ बांधून तो पाण्यामध्ये सोडायचा, म्हणजे तो जिवंत राहील. तर हा पहा आता का म्हणजे दोरी बांधली आणि दोरी बांधून झाल्यानंतर हे पाण्यामध्ये सोडावं लागणार आहे. हा एक धरलाय आणि अजून दुसरा एक धरायचे. तरी हे पहा हा काढला आणि हा सोडलाय आता पाण्यामध्ये. तर हा पहा पळाला मित्रांनो, जिवंत दोरी सोडली, गेलाय हा खूप लांब. आणि हा जो दुसरा आहे हा जाळ्यामध्ये, तर हे पहा जिवंतच आहे आणि ह्या जाळ्यामधून आता बाहेर काढायचं काम चालू आहे.
नाही, दुसरा जाळा इकडे टाकला होता ना, बांधला होता तो. त्यांना पिळा मारून मारून हे करेल, पिळा मारून मारून शेपीना धरला होता. असा पिळा खा उचलत नव्हता नाही का.
तुम्हाला सांगितले होते दोन मासे पाहिलेत, त्याच्यापैकी एक पाहिला धरून तो पाण्यामध्ये सोडलाय दोरी बांधून, आणि हा जो दुसरा आहे हा या जाळ्यातून काढायचं काम इथं चालू आहे. तर दोन्हीचे दोन्ही मासे मित्रांनो भेटलेत आपल्याला आणि आता बघू पुढची दिशा मित्र काय ठरवतात. हा आपल्याला दिसतोय, हे पहा जिवंत एवढ्यात जाळ्यातून काढलेला हा मासा.
तो टरकाय तो
तर असे हे आमचे पोरं आहेत ना मित्रांनो, पाहून मासे धरतात.
तो एक घरी न्यायचे का गोन सेट काय येतच काय करेल?
तर कसा वाटला हा व्हिडिओ? ह्या व्हिडिओमध्ये थांबायची वेळ झाली मित्रांनो, उशीर झाला आहे आणि आता चला थेट आपल्या घरी. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण इथं थांबतोय.